आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सर्वांसाठी घरांचं स्वप्न साकारलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चांगलं टार्गेट दोन कोटी घरांचं दिलेलं आहे. त्याच्यात आपल्याही राज्याला चांगला उद्दिष्ट प्राप्त झालेलं आहे. सर्वांसाठी घरं या संकल्पनेवर आधारित पंतप्रधान आवास योजना शहरी दोन राज्यामध्ये राबवली जाते. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना शहरीमध्ये पुणे विभागामध्ये साधारण पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरात आणि पुणे ग्रामीणला असे मिळून पस्तीस हजार घरांच्या निर्मितीचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. त्याच्याबद्दल वेगवेगळ्या भागामध्ये आपण जागा उपलब्ध करून दिल्यात. कलेक्टरची माझी त्याबद्दलची मीटिंग त्या बाबतीमध्ये झाली आणि या योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या घरांचं बांधकाम हे monolithic construction with aluminium shuttering या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे बांधकाम भूकंपरोधक त्या ठिकाणी असणार आहे आणि त्याचं जीवनमान ऐंशी वर्ष राहणार आहे. लाभार्थी कुटुंबांमध्ये पती पत्नी, अविवाहित मुलं मुली अठरा वर्षाखालची अशा पद्धतीनं या योजनेच्या अटी शर्ती आहेत. या योजनेचं घर खरेदीसाठी पात्र होण्याकरता वार्षिक आर्थिक उत्पन्न तीन लाखाच्या पेक्षा अधिक नसावं.